निवडणूक संपल्यानंतर आज मुंबई APMC संचालक मंडळाची बैठक मुंबई APMC प्रशासकीय इमारतीत पार पडली. सदर बैठकीत धान्य मार्केटमधील डब्ल्यू विंगमधील अनधिकृत बांधकामाचा मुद्दा गाजला. यानंतर संचालक मंडळाने डब्ल्यू विंगमध्ये घटनास्थळी जाऊन पाहणी दौरा केला व तेथील बांधकाम बघून संचालक मंडळाला धक्का बसला. यावेळी सुधीर कोठारी, निलेश वीरा, शासन नियुक्त संचालक दिलावर बेग, सतीश ताठेंसह सचिव, सहसचिव, मार्केट अभियंता व कार्यकारी अभियंता उपस्थित होते. आम्ही सगळे निवडणुकीत व्यस्त असताना या ठिकाणी बांधकामाला परवानगी कोणी दिली व आम्हाला का कळवण्यात आले नाही, असा सवाल संचालकांकडून यावेळी उपस्थित करण्यात आला. मात्र आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की ही बांधकाम परवानगी मिळण्याआधी सर्व संचालक निवडणुकीत व्यस्त असताना सभापतींच्या बंद केबिनमध्ये मार्केट संचालक, सभापती, संबंधित गाळा मालक व काही अभियंत्यांची बैठक झाली होती. त्यानंतर सदर बांधकाम सुरू करण्यात आले. त्यामुळे आता सर्व संचालक मंडळाने या ठिकाणी पाहणी दौरा केल्यानंतर यावर काय निर्णय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मुंबई APMC होलसेल धान्य मार्केटमधील डब्ल्यू विंगमध्ये दुरुस्तीच्या नावाखाली एकूण ब्याऐंशी गाळ्यांवर एकत्रीकरण करण्याकरिता तोडफोड करत असल्याची बातमी APMC news डिजिटल चॅनलने दाखवली होती. त्याची दखल तुर्भे महापालिकेने घेऊन सदर ठिकाणी पाहणी दौरा केला. यावेळी या बांधकामाकरिता APMC प्रशासनाने व महापालिकेने परवानगी दिल्याची माहिती देण्यात आली होती. मात्र महापालिकेने ही परवानगी सोळा वर्षांपूर्वी दिली होती. महापालिकेने पाहणी केली असता पॅसेज, गाळ्यांची भिंत, कॉलम तोडफोड करून पॅसेजचा भाग लोखंडाचे स्ट्रक्चर टाकून बंद करण्यात आला. त्यामुळे खाली असलेल्या गाळ्यावर लिकेजला सुरुवात झाली. तसेच गाळ्यावर कधी पण स्लॅब कोसळेल अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे महापालिकेने APMC सचिवांना स्ट्रक्चरल ऑडिट करून रिपोर्ट सादर करण्याची नोटीस बजावली आहे. Bureau report, A P M C news.